Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over one hundred sixty-five acres of green campus, over five thousand students, over fifteen thousand alumni, over five hundred eminent teaching faculties, and placements in over two hundred companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
पूर ओसरल्यानंतर नागरिकांनी घ्यावी ही काळजी. शहरासह राज्याला मुसळधार पावसाने झोडपून काढले आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली असून सध्या पंचगंगा नदी पाणी पातळी ही पंचेचाळीस फूट आठ इंचावर पोहोचली आहे. गेली दोन दिवस झालं जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाल्याने पाणी पातळीत घट होत चालली आहे. शहरात ठिकठिकाणी पुराचे पाणी गेले होते, मात्र आता पूर ओसरत आहे. पूर ओसरल्यानंतर नागरिकांनी विशिष्ट काळजी घेणे आवश्यक असून पुरानंतर आरोग्य आणि सुविधा याबाबत सावधगिरी बाळगणे महत्त्वाचे आहे. यावेळी प्राणीमित्र विनायक आळवेकर यांनी पूर ओसरल्यानंतर नेमकी कोणती काळजी घ्यावी याबद्दलच्या महत्त्वपूर्ण सूचना दिल्या.
मित्रांनो, मी विनायक आळवेकर, प्राणीमित्र, सह्याद्री सेवा सेल्ला ट्रस्ट आणि छत्रपती वाईल्ड लाईफ फाउंडेशनचा सदस्य. आज तुम्हाला एक नम्र विनंती करतोय, आवाहन करतोय. पुराचं पाणी ओसरायला सुरुवात झालेली आहे हळूहळू. ज्यांची ज्यांची घरं पूरबाधित क्षेत्रामध्ये गेलेली आहेत अशा लोकांनी एक काळजी घ्यायची आहे की तुम्ही घरात परत जाताना तुमच्या घरगुती वायरमन तुमचा जो कोण असेल त्यांना तुमच्या घराचे स्विच बोर्ड किंवा मेन स्विच, लाईटचे मीटर्स हे जर पाण्यामध्ये गेले असतील तर ते व्यवस्थित तपासून घ्यावे. त्यानंतरनं तुमच्या घरामध्ये तुम्ही जर पाण्याची मोटर वापरत असाल, ती जर बुडलेली असेल तर तीही तपासून घेऊनच तुम्ही घरातील विद्युत पुरवठा हा सुरू करायचा आहे. याबरोबरच तुमच्या घरी एखादं अडगळीचे ठिकाण असेल किंवा रिकाम्या जागे जागा ज्या असतील तिथं जिथं तुम्ही जळण तुमचं जळण किंवा काहीतरी साहित्य ठेवलं असेल तर यामध्ये कसं होतंय की पावसाळ्यातील सरपटणारे प्राणी जे असतील, साप असेल किंवा इतर प्राणी असतील, की पूर आल्यानंतर आसरा शोधायच्या नादात तुमच्या एखाद्या घरातील रिकाम्या जागेमध्ये स्पेसमध्ये जर बसले असतील तर तुम्ही जवळच्या, तसं जर तुम्हाला आढळेल आढळले असेल तर जवळच्या सर्पमित्राशी संपर्क साधून किंवा आमच्या ग्रुपशी संपर्क साधून तुम्ही त्याची कल्पना द्यायची आहे.
जर तुम्हाला तुमच्या घरी अडगळी ठिकाणी जर एखादा सरपटणारा प्राणी किंवा साप किंवा तत्सम प्राणी आढळून आल्यास आमच्या संस्थेशी तुम्ही संपर्क करायचा आहे, जेणेकरून आमच्या संस्थेचे स सदस्य येऊन ते रेस्क्यू करू शकेल. तुम्ही स्वतः हाताळण्याचा प्रयत्न करू नका, याच्यामुळे मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे. कारण की गेले दोन दिवस पूर ओसरण्यास सुरुवात जशी जशी झाली तसं तसं आम्ही अशा ठिकाणाहून पंधरा ते वीस साप रेस्क्यू करून त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडून दिलेले आहे. तरी तुम्हाला इतर काही गरज लागल्यास किंवा अशा प्रकारची मदत लागल्यास आमच्या संस्थेशी संपर्क साधावा.
या सर्व गोष्टींची नागरिकांनी काळजी घेतल्यास पुरानंतरच्या संभाव्य समस्यांपासून बचाव करता येईल. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.